दोन हजार पाच ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये तरुण भारत मध्ये कुणकेश्वर वार्ता वार्ताहर म्हणून त्यांनी आपल्या पत्रकारितेची सुरुवात केली. दोन हजार तेरा मध्ये प्रहारमध्ये त्यांनी वार्ताहर केली होती. त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या कालावधीत कोकण नाव या डिजिटल चॅनलचे ते प्रतिनिधी होते. या दरम्यान त्यांनी प्रहारमध्ये दैनिक प्रतिनिधी म्हणून काम केलं. तसेच पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून kokanshahi या डिजिटल चॅनलची त्यांनी निर्मिती करून ते आज त्या चॅनलचे सर्व सर्व संपादक आहेत. या साईनाथ गावकर श्रीफळ, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देऊन त्यांचे वडील आणि त्यांची आई पण तिथे उपस्थित आहे. त्यामुळे त्या सर्वांच्या उपस्थितीचा सन्मान व्हावा हा सर्व साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा.
सर्वप्रथम या विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या मंचासमोर उपस्थित असलेले आपण सर्व मान्यवर, माझे आई वडील आणि कुडाळमध्ये माझ्या कार्यालयात नेहमी माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे माझे सहकारी सोबती राजेश हिरकर, चिन्मय, प्रशांत आणि संपूर्ण माझी टीम. खरं तर आज हा जवळपास अठरा वर्षाच्या प्रवासानंतर घरातल्याच माणसाने आपल्याच घरामध्ये पाठीवरती दिलेली कौतुकाची थाप, ती सुद्धा आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या गावामध्ये, त्यांच्या जन्मदिनी, त्यांच्या जन्मस्थळी अशा पद्धतीची थाप पाठीवरती पडणं निश्चित इथून पुढील काही वर्षांचा प्रवास हा तितकाच प्रेरणादायी आणि स्फूर्तीदायी ठरलाय हे मात्र या ठिकाणी नमूद करेल. दोन हजार पाच साली दैनिक तरुण भारतच्या माध्यमातून पत्रकारितेला सुरुवात झाली. प्रशांत वाडेकर मागे बसून दोन मिनिट असं मला जे सांगताय, याच आमच्या प्रशांतजींनी या हातामध्ये पेन दिला आणि बातमी पहिली सर कशी लिहायची याची सुरुवात मला प्रशांतने शिकवली. राजू गडवळ, राजू मुंगरकर, रानडे सर आणि संपूर्ण माझ्या तरुण भारतच्या टीमनं आज जो काही साईनाथ गावकर दिसतोय ना सर, म्हणजे त्यावेळेचे विजय शेट्टी सर असतील, शेखर सामंत सर असतील, या मंचावरती मगाशी उपस्थित असलेले सर्व मोठमोठे या sindhudurg जिल्ह्यातील पत्रकार असतील, या सर्वांचं मार्गदर्शन मिळत गेलं म्हणून आज दोन हजार पाच सालापासून अविरतपणे सक्रिय पत्रकारिता या sindhudurg जिल्ह्यात करू शकलो. आज आमचं kokanshahi हे डिजिटल news चॅनल आहे. मागील दोन सव्वा दोन वर्षात पंचवीस लाख पेक्षा अधिक लोकांपर्यंत कोकणशाहीच्या माध्यमातून पोहोचून गेलो. म्हणूनच आज हा मिळालेला आदर्श पत्रकार पुरस्कार माझ्या कोकणशाहीचे दर्शक, आजपर्यंत माझ्यावरती प्रेम केलेल्या सर्व वाचक, जाहिरातदार, माझे हितचिंतक आणि आपण सर्व या सर्वांना अर्पित करतोय. तिसरं घेर पडलो आता, शेवटचे दोनच घेर म्हणजे एखादा मिनिट. खरं तर संधी भेटली म्हणून या मंचावर एक गोष्ट प्रशांत मला सांगण्याची इच्छा आहे. काय झालंय, लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे आपले पत्रकार. आम्ही तरुण पत्रकार आहोत, त्यामुळे रक्त सुद्धा तसं थोडंसं सळसळत आहे. विचार करत असताना रक्त जरी सळसळत असलं तरी विचारपूर्वक पत्रकारिता करावी लागते. मीडियामध्ये बोलताना तसं लिहिताना एखादा शब्द चुकू नये, तसं इलेक्ट्रॉनिक मीडियाला बोलताना एखादं चुकीचं वाक्य जाऊ नये याची खबरदारी, जबाबदारी ही पत्रकाराला घ्यावी लागते. आज आमच्या या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काही लोकांची बोटं वर येतात आणि पत्रकार हे आता विकले गेले अशा पद्धतीची भाषा सुद्धा सोशल मीडियावरती वापरला जात असल्याचं चित्र मी वाचतो, पाहतो. फार त्रास होतो मला नाही, कारण की आम्ही आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा चालवतो. आज आमच्यासारखा तरुण पत्रकार, मी नेहमी माझ्या घरात सांगितलं, घरात एकदा आम्ही बाहेर पडलो की रात्री जेव्हा येऊ तेव्हा तुमचे, तोपर्यंत आम्ही समाजाचे, कारण की पत्रकार म्हणून आम्ही लोकांचे प्रतिनिधी. पत्रकार विकला गेला नाही. मी धाडसाचं विधान करतो, विकली गेली ती जनता, जनता विकली गेली. आता मला बरेच जण विचारतात, ज्यावेळी मी असं काहीतरी बोलतो आणि लिहितो तेव्हा, साहेब पत्रकाराचं काम असतं प्रशासनावर आसूड उडवायचं, पत्रकाराचं काम असतं लोकप्रतिनिधींवर आसूड उडवायचं, मान्य आहे. परंतु शाण्याला शाणा काय करणार? ही सर्व चांगली मंडळी आहे, शुद्ध मंडळी आहे, शिकलेली आहे, शाणी आहे. शाण्याला शाणा कुठं करायला जायचं? शाणा जर बनवायचं असेल तर जनतेला बनवावं लागेल. म्हणजे आसूड जर आता उडायचं असेल तर जनतेवरती उडावं लागेल. याचं एका वाक्यात सांगतो मी थांबतो. आजच्या घडीला माझ्या कोकणातली घरं येऊन बंद पडत चालले. कोकणात मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये इतर शहराच्या ठिकाणी नोकरीसाठी स्थलांतर आहे. कोकणातील sindhudurg जिल्ह्यातील, रत्नागिरी जिल्ह्यातील गावं अक्षरशः ओस पडत चालली. प्राथमिक शाळांमध्ये विद्यार्थी नाही, लग्नाला पोरी भेटत नाही, लग्नाला पोरी भेटत नाही. ही आमच्या कोकणातली परिस्थिती आहे, ही वास्तविकता आहे. या वास्तविकतेवरती कुणीही बोलायला असं बघत नाही.
आम्ही कशावरती बोलतो? आमका ह्या नको, आमका त्या नको, कुठलाही प्रकल्प येऊ दे, कुठलीही गोष्ट येऊ दे, आम्हाला काही नको, आम्हाला जसं आहे तसं कोकण राहू दे, अशा पद्धतीची आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि आंदोलन करतो. मला प्रामाणिकपणे असं वाटतं, संपवतो, टॉपवरती गाडी गेलेली आहे. मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आताच्या जनतेनं हे लोकप्रतिनिधींना, प्रशासनाला सवाल विचारले पाहिजे आणि याच जनतेला च्या डोक्यामध्ये प्रकाश टाकण्याचं काम इथून पुढे माझ्यासारख्या पत्रकाराकडनं कोकणशाहीच्या माध्यमातून होत राहील, एवढं मात्र ह्या पुरस्काराच्या निमित्तानं सांगतो. सर्व माझी मार्गदर्शक मंडळी, अयोध्या गावकर, तर म्हणजे आम्हाला लागलेलं असं एक काय रत्न आहे, काम कौतुक करून दे. अयोध्या एक आम्हाला मिळालं असं काही एक रत्न आहे तालुकाध्यक्ष, जे प्रत्येकाला सामावून घेतात, प्रत्येकाचा हात हातात घेऊन सोबतीला पुढे जातात. त्यामुळे अयोध्या मनापासून आभार कायमस्वरूपी प्रशांत पडेकर, सगळीच मंडळी माझ्या मार्गदर्शक आहे, सर्वांना धन्यवाद देतो. प्रशांत धन्यवाद.
धन्यवाद साईनाथ गावकर. गौरव पुरस्कार प्राप्त.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.